नमस्कार, शिवशरणार्थी. आमच्या श्री प्रसन्न शिक्षण संस्थेच्या वतीनं सांगली येथे महात्मा बसवेश्वर व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर सांगलीच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हा एक वर्षाचा मराठी माध्यमातील कोर्स या ठिकाणी सुरू आहे. या कोर्स पूर्ण केल्यानंतर महाराष्ट्र शासनाचं स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, ज्याला आपण कन्स्ट्रक्शन सुपरवायझर म्हणतो, हे सर्टिफिकेट आपणाला मिळतं. या सर्टिफिकेटच्या आधारे दरवर्षी महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेमध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या जागा भरल्या जातात. जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम खातं, रस्ते विकास महामंडळ, पुन्हा पाटबंधारे खातं, म्हाडा या ठिकाणी या शासकीय जागेत या ठिकाणी आपणाला नोकरी करण्याची संधी मिळते. त्याचप्रमाणे अनेक खाजगी कंपन्यातसुद्धा आपणाला बांधकाम क्षेत्रातील सहाय्यक सुपरवायझर म्हणून संधी मिळू शकते. समजा नाही नोकरी लागली तरी या कोर्सच्या सर्टिफिकेटवर आपणाला जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम खातं, महानगरपालिकेचं गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट लायसन मिळू शकतं. आणि असं आजपर्यंत आमचे जवळजवळ 20 विद्यार्थी शासकीय सेवेत आमच्या या कोर्सच्या माध्यमातून गेलेले आहेत. त्यांचं भलं झालेलंच आहे. त्याचप्रमाणे जवळजवळ 150 विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेचं आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचं लायसन काढलेलं आहे. असं हा एक वर्षाचा मराठी माध्यमातला कोर्स आमचा सांगली येथे महात्मा बसवेश्वर व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर सांगली या नावानं सुरू आहे आणि तासगाव येथे स्वर्गीय सुभाष भंडारे व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर तासगाव येथे सुरू आहे. तरी या कोर्सचा लाभ सर्व इच्छुक जे आहेत प्रवेशासाठी त्यांनी घ्यावा व प्रवेशासाठी लागणारे कागदपत्र तुमचं शाळा सोडल्याचा दाखला, 10वी पासचं मार्कलिस्ट, आधार कार्डची झेरॉक्स आणि 4 फोटो ही कागदपत्रे लागतात. आणि ज्यांना कोणाला संपर्क साधायचा आहे त्यांचा आमचा संपर्क नंबर आहे 9960578008 आणि दुसरा जो संपर्क नंबर आहे 7841904140. याच्याशी संपर्क साधा व आपल्या आयुष्याचं कल्याण करून घ्या. धन्यवाद.